नमस्कार, R J V non V चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत इथे पत्ता गोबीच्या वड्या. तर इथे आपण कोबी कट नाही करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण याचे सगळे पानं असे काढून घेणार आहोत. त्यानंतर पाणी उकळत ठेवायचं, त्यात थोडंसं मीठ टाकून त्या पाण्यातून आपण एक एक पानं असे चिमट्याच्या सहाय्याने आपण स व्यवस्थित त्यात डीप करून काढणार आहोत. त्याला शिजत नाही ठेवायचं आहे आपल्याला, फक्त थोडंसं असं बुडवून काढायचं आहे, जेणेकरून ते पानं नरम होतील आणि ज्यावेळेस आपण त्याच्या वड्या बनवतो त्यावेळेस ते तुटणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे छान सॉफ्ट होतात ते पानं. आणि इथे मी बेसन पीठ तयार करून घेतलं आहे. हिरवी मिरची, लसण, अद्रक, जिरे याचं पेस्ट तयार करून घेतलं आहे आणि एक चमचाभर बेसन पीठ घेऊन त्यात टाकलं आहे. पाणी टाकून, मीठ टाकून छान त्याचं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे आणि सगळ्या पानांना असं हे बॅटर थोडं थोडंच लावायचं आहे, खूप जास्त नाही लावायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण याच्या वड्या तयार करून घेणार आहोत. तर इथे मी पॅन ठेवला आहे, त्यात टाकले तेल, मोहरी आणि एक एक करून अशा सगळ्या वड्या आपण ठेवून घेणार आहोत. ह्या वड्यांची ना तुम्ही भाजी पण करू शकता, भाजी पण याची खूप छान लागते, म्हणजेच ग्रेव्ही. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या छान मस्त कोबीच्या वड्या तयार झाल्यात आणि ह्या खायला पण खूप छान लागतात. तुम्ही याला असं पण खाऊ शकता आणि पोळीसोबतही खाऊ शकता, खूप छान लागतात ह्या खायला. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.